नमस्कार मंडळी, आज आपण झटपट अशा तिळाच्या रेवड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर इथे एका कढईत मी एक वाटी तीळ घेतले आहेत, खमंग भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर ज्या वाटीने आपण तीळ घेतले तेवढेच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, तो देखील मेल्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर याचा आपल्याला पक्का पाक करून घ्यायचा आहे. कलरसाठी मी थोडासा कलर टाकलेला आहे, हा ऑप्शनल आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कडक पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. असं पाण्यामध्ये टाकून त्याचा कटकन तुकडा पडला पाहिजे असा आपल्याला कडक पाक बनवून घ्यायचा आहे. यानंतर आपण यामध्ये 2 चिमूट इनो घालणार आहोत. त्यानंतर तुम्ही यामध्ये वेलदोड्याची पावडर देखील घालू शकता. आता यानंतर आपण भाजलेले तीळ घालूयात, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एकजीव झालं की आपल्याला असे थोडे थोडे तुकडे किंवा थोड्या थोड्या भागात हे तिळाचं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि याला रेवडीचा आकार द्यायचा आहे. साधारण हाताला सोसेल असं आपल्याला अशा प्रकारे ह्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे ह्या रेवड्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.